नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकरी मित्रांनो, बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये. तर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे म्हणजे की दोन हजार रुपयांचा हप्ता आतापर्यंत आलेला नाही. तर बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये मागीच या ठिकाणी शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आलेले आहे. परंतु बघा, आता या ठिकाणी मार्च महिनासुद्धा अर्धा संपत आला आहे, तरीसुद्धा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, कधी या ठिकाणी शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वात मोठी माहिती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे की नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे हा शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये कधी या ठिकाणी जमा होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, जे काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील भागलपूर येथून जेव्हा या ठिकाणी हप्ता वितरित करीत होते तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अशी घोषणा केलेली आहे की नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयांच्या ठिकाणी वाढ झालेली आहे. म्हणजे की पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना वार्षिक मिळणार आहे. तर बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ आणि हप्ता हे किती मिळणार आहे शेतकऱ्याला. चला तर मग लगेच पाहू. तर बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत पाच हप्त्यांचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेले असून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात या रकमेचा थेट ट्रान्सफर करण्यात आले आहेत. या योजनेचा उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा आहे. शेतीमध्ये होणाऱ्या वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी भांडवलाची गरज भासते. अशा परिस्थितीत शासनाने पुढाकार घेत शेतकऱ्यांना हा आधार या ठिकाणी दिलेला आहे नमो शेतकरी योजना. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सध्या या ठिकाणी शेतकऱ्यांना या प्रश्नाचे उत्तर पाहिजे आहे की जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे. तर बघा, जो काय नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आहे या संदर्भात सरकारकडून या ठिकाणी बघा सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. म्हणजे की बघा, सरकार सरकारच्या तोंडातून आतापर्यंत असे निघलेले नाही की आम्ही ह्या डेटला हप्ता वितरित करूया. परंतु बघा, सूत्रांकडून मिळालेल्या मोठ्या माहितीनुसार या ठिकाणी हप्ता कधी जमा होणार त्याबद्दल आपल्याला माहिती मिळालेली आहे.
तर तेच आपण शेतकऱ्या मित्रांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मात्र आतापर्यंत हप्त्याचे वितरण पद्धतीवर नजर टाकली तरी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना राबवली जात आहे. तर बघा, सामान्यतः हप्ता वितरित होण्यापूर्वी शासनाकडून अधिकृत सूचना जारी केले जाते. पात्र शेतकऱ्यांची यादी तपासल्यानंतरच हप्त्याची रक्कम खात्यात जमा केली जाते. त्यामुळे जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर आणि तुमचा अर्ज मान्य झाला असेल, जर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते इथून मागे मिळाले असतील तर काळजी करण्याचे काही कारण नाही. तुमच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. पण सर्वात मेन म्हणजे आता आपण सांगणार आहोत की नमो शेतकरी योजनेचे नेमके पैसे कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सहाव्या हप्त्यासाठी निधी कधी वितरित होणार हे शासनाच्या आर्थिक मंजुरीवर अवलंबून आहे. राज्याच्या अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार आणि अर्थ खात्याच्या मंजुरीनंतर या रकमेकांचे या रकमांचे वितरण केले जाईल. त्यामुळे जर कोणत्याही प्रकारचे तांत्रिक किंवा आर्थिक अडथळे आले नाही, बघा या ठिकाणी तांत्रिक किंवा आर्थिक अडथळे आले नाही तर शेतकऱ्यांना लवकरच या ठिकाणी दोन हजार रुपये मिळणार आहे. या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंबंधी कोणत्याही अधिकृत घोषणा होतात आम्ही तुम्हाला त्वरित माहिती देऊ. त्यामुळे चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. चुकीच्या माहिती घेऊ नका. केवळ अधिकृत सरकारी संकेतस्थळे किंवा स्थानिक प्रशासनाने दिलेली माहिती ग्राह्य धरा. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे आणि राज्य सरकारही शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी कटिबद्ध आहे. सहावा हप्ता जमा होईल यावर संपूर्ण शेतकरी समाजाचे लक्ष लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, थोडा संयम ठेवा, लवकरच तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होईल. पण नेमकं कधी जमा होणार आहे ते आता आपण व्हिडिओच्या लास्ट पॉईंटमध्ये या ठिकाणी म्हणजे की आत्ताच सांगणार आहोत. या संदर्भात अधिकृत अपडेट मिळताच आम्ही तुम्हाला या ठिकाणी माहिती देऊ. तोपर्यंत सतत अधिकृत स्रोतावर नजर ठेवा आणि शेतीसाठी आवश्यक ते नियोजन सुरू ठेवा. बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे अशा या ठिकाणी आपण सांगणार आहोत की जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हा शेतकरी मित्रांनो हप्ता या ठिकाणी अठरा मार्च नंतर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे की बघा, अठरा मार्च नंतर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेचा जो काय हप्ता आहे हा वितरित केला जाणार आहे. म्हणजे की बघा, अठरा मार्च म्हणजे की बघा अठरा, एकोणीस आणि वीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला काळजी घेण्यासारखे काही नाही. जो काय हप्ता आहे हे अठरा, एकोणीस आणि वीस मार्चला या ठिकाणी शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, या ठिकाणी यूट्यूबवर असे नवनवीन व्हिडिओज येतात की हप्ता आज जमा होणार आहे, हप्ता उद्या जमा होणार आहे, जो काय हप्ता आहे हा एक हजार रुपये जमा होणार आहे, तर असं काही नाही. सरकारने नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ केलेली आहे आणि त्या वाढ केल्यामुळे बघा, जे काय सरकारने वाढ केलेली आहे त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये पहिले या ठिकाणी शेतकऱ्याला मिळायचे. परंतु बघा आता काय होणार, नमो शेतकरी योजनेचे जे काय हप्ते आहे आता या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बघा पंचवीसशे रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. तर बघा या ठिकाणी जर सरकारचा निर्णय बदलला आणि सरकारने अठरा मार्च झाल्याच्या नंतर देखील हप्ता दिला नाही, सरकारने आणखीन विलंब लावला एक महिना, तर तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी बघा किती पाच हजार रुपये देखील तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतात, कारण की सरकारने जर जास्त वेळ लावला होता. परंतु लक्षात घ्या, जो काय हप्ता आहे हा मिळालेल्या माहितीनुसार हप्ता आहे तुमच्या खात्यावर अठरा, एकोणीस ते वीस मार्च दरम्यान जमा होईल अशी माहिती मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.